नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विक्रमगड नगरपंचायत सफाई कामगारांचे आमरण उपोषण काही अटी शर्तीच्या धर्तीवर तुर्तास स्थगिती. विक्रमगड नगरपंचायतचा भोंगळ व बेजबाबदार कारभाराच्या विरोधात किमान वेतनाच्या मागणीसाठी आज म्युनिसिपल एम्प्लॉईज युनियनच्या माध्यमातून पालघर जिल्ह्यातील विक्रमगड नगरपंचायतमधील कंत्राटी कर्मचाऱ्यांचे आमरण उपोषण तीन सप्टेंबर रोजी सुरू झाले. यासाठी विक्रमगड नगरपंचायतचे मुख्याधिकारी अजय साबळे आणि म्युनिसिपल एम्प्लॉईज युनियन अध्यक्ष सरचिटणीस, पालघर जिल्हा कार्यकारिणी सदस्य आणि कंत्राटी कामगार यांच्या उपस्थितीत कामगार आयुक्त श्री परा महाले यांच्या दालनात सुनावणी झाली. या सुनावणीमध्ये कामगारांच्या वतीने कामगार नेते अनिल जाधव आणि संतोष पवार यांनी एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या किमान वेतन कायद्यातील तरतुदी, किमान वेतन आणि भविष्य निर्वाह निधी, E P F, E C I, E I C, आरोग्य योजना, ई एस I C हे लाभ शासकीय नियमाप्रमाणे मिळत नाहीत. तसेच कामगारांना गेले तीन ते चार मासिक महिने वेतन देखील झालेले नव्हते. या कामगारांचे होणारे आर्थिक शोषण थांबले पाहिजे अशा मागण्या मांडल्या. त्यावर विक्रमगड मुख्याधिकारी हे सर्व मान्य केले आणि शासकीय अनुदान प्राप्त झाले की या सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांना किमान वेतन फरकास अदा केले जाईल. ई पी एफ आणि ई एस सी चा लाभ तात्काळ कंत्राटी कामगारांचे खाते काढून त्या खात्यात शासकीय नियमाप्रमाणे रक्कम जमा करणार असा लेखी करार सहाय्यक आयुक्त श्री प्ररा महाले, विक्रमगड नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष नगराध्यक्ष श्री महेंद्र पाटील, मुख्याधिकारी अजय साबळे आणि म्युनिसिपल एम्प्लॉईज युनियनचे कार्याध्यक्ष संतोष पवार, सरचिटणीस श्री अनिल जाधव, जिल्हा कार्यकारिणी आणि कंत्राटी कामगारांचे झाल्यामुळे कामगारांना तुर्तास दिलासा मिळाला असून आमरण उपोषण तुर्तास स्थगित झाले असून पाहूया विक्रमगड नगरपंचायत या आमरण उपोषणाच्या घटनेतून काही घेऊन कामगारांच्या विषयी सहिष्णुता दाखवतील, लवकरात लवकर आपल्या मागण्या पूर्ण करतील की पुन्हा उपोषण करण्यास भाग पडतील हे येणाऱ्या काळात दिसेल. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी पालघर जिल्हा ब्युरो चीफ प्रणय प्रभाकर पाटील यांची रिपोर्ट.
दादा, तुमचा नंबर द्या हा नंतर.
नमस्कार, इंडिया न्यूज अठ्ठावीस मराठीला स्वागत आहे. आपण विक्रमगड नगरपंचायत या ठिकाणी आज अ, या इकडच्या सफाई कामगारांनी आंदोलन पुकारलं, आमरण उपोषणाचा आता उपस्थित होता आणि त्याला सपोर्ट म्हणून तुमचं म्युनिसिपल एज्युकेशन युनियनच्या माध्यमातून आज हे आंदोलन ते आहे आणि आंदोलनाच्या माध्यमातून आपण आता काय सांगू शकाल?
अ, सर्वांना नमस्कार. विशेषतः इंडिया न्यूज अठ्ठावीसचं आभार. हे जे आंदोलन आहे, हे आंदोलन आम्ही गेल्या तीन चार महिन्यापासून सातत्याच्या पाठपुराव्यानंतर अंतिम पर्याय म्हणून उपोषणाला बसण्याचा आम्ही मार्ग स्वीकारला. कारण यापूर्वी आम्ही मान्य कामगार आयुक्त कार्यालयामध्ये तारखा झाल्या, विनंत्या झाल्या, विनवण्या झाल्या, तारखा झाल्या, परंतु काही होत नाही आहे. म्हणून आम्ही हा गणपती सणापूर्वी तीन सप्टेंबर आज आहे, त्या दिवशी या कामगारांचा उपोषणाचा निर्धार पक्का केला होता. त्या पद्धतीनं आज आम्ही उपोषणाला सुरुवात केली आहे. दरम्यानच्या काळामध्ये आज सकाळी अकरा वाजता कामगार उपायुक्त कार्यालय पालघर यांच्याकडे या संबंधातली सुनावणी झाली. त्या सुनावणीमध्ये येथे असणारे मुख्याधिकारी अजय साबळे साहेब, कामगार उपायुक्त महाळे साहेब आणि आम्ही म्युनिसिपल एम्प्लॉईज युनियनने आमचे प्रतिनिधी यांच्यासह प्रदीर्घ अशी दोन तीन तास चर्चा झाली आणि त्यामध्ये त्यांनी त्यांच्या बाजूचं आत्मकथन केलं, आम्ही आमची बाजू सांगितली का किमान वेतन आणि सर्व सोयी सुविधा ज्या मेडिक्लेम असेल, मेडिकल असेल किंवा प्रॉव्हिडंट फंड असेल याच्यासह किमान वेतन कसा दिला गेला पाहिजे हे आम्ही आमचं समर्थन केलं आणि ते नाकारू शकत शकले नाही. त्यांनी हे आम्ही जे काही कामगारांच्या बाजूने समर्थन केलं त्याला त्यांनी दुजोरा दिला. आमच्याकडे सध्या पैसे नाही आहेत आणि आम्हाला जसं शासनाचं अनुदान येतं तसं हे सर्व गोष्टी देण्याकरता आम्ही बांधील आहोत. त्या कंत्राटी कामगारांना किमान वेतन फरकासह देण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. त्याच पद्धतीनं गेल्या चार महिन्यामध्ये यांचा पगार जो झालेला नाही तो पगार तत्काळ आम्ही उद्याच्या दिवसामध्ये करू असं सुद्धा लेखी स्वरूपामध्ये लिहून दिलेलं आहे. आणि त्याबद्दल उभयतांच्या म्हणजे मुख्याधिकारी प्रशासनाकडून युनियन म्हणून आम्ही आणि त्यांचा समझोता अधिकारी म्हणून लेबर कमिशनर यांच्या सह्या झालेल्या आहेत आणि या साक्षात्मिक प्रती झाल्यानंतर हे सर्व कायद्याच्या स्वरूपात समझोत्याच्या स्वरूपामध्ये येतं, त्या पद्धतीनं त्यांना ती अंमलबजावणी करावी लागेल. आजच्या तारखेला आम्हाला जो काही त्यांचा मागच्या महिन्यापासूनचा वेतन होतं ते तीन चार महिन्याचं वेतन उद्या दिलं जाईल आणि किमान वेतन हे त्यांच्याकडे आल्यानंतर फरकासह दिलं जाईल हे त्यांनी आज लिहून दिलेलं आहे. मित्रांनो, लढाया करायच्या असतात पण लढाईमध्ये कुठं थांबायचं हे आम्ही आमचे नेते जॉर्ज फर्नांडिस साहेब असतील, शरदराव असतील, आमच्या युनियनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश ठाकूर साहेब असतील, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ज्या वेळेला करतो त्यावेळेला कुठं थांबावं, काय करावं या सर्व गोष्टी आहेत. सर्व सोंग करता येतं परंतु पैसा सोंग करता येत नाही. विक्रमगड नगर परिषदेमध्ये आजची आर्थिक परिस्थिती त्यांनी कथन केली का शासनाकडून काहीही येत नाही, शासनाकडून येते सर्व लाडक्या लाडक्यांना चाललं नाही, बिचारे कामगार हलाखीमध्ये आहेत, त्यांच्याकरता सुद्धा पैसे आले पाहिजेत, त्याकरता आपण प्रयत्न करावा असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. आणि त्यांनीही आमच्या मागणीला दुजोरा देऊन जे आश्वासित केलं त्यामुळे ह्या कामगारांचं जे आजचं आंदोलन आहे ते आम्ही इथे स्थगित करतो. अत्यंत जबाबदारीने बोलतो का हे आंदोलन आम्ही थांबवत नाही, आम्ही स्थगित करतो.
म्हणजे ज्या वेळेला आमचा कधी भ्रमनिरास झाला तर पुन्हा आम्ही आंदोलन केव्हाही एका शॉर्ट नोटीसमध्ये सुरू करू शकतो हे आपल्याला सांगतो. आपण आलात, त्या आंदोलनामध्ये आमच्या कामगारांना तुम्ही सहकार्य केलं, सपोर्टिंग केलं, कारण तुम्ही आमचा मूळ केंद्रबिंदू हा चॅनल, त्यामुळे आपलं सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्याकडे आपल्याकडे आणखीन एक कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. ह्या ज्या हा ग्रामीण क्षेत्र, आदिवासी भाग क्षेत्र आहे आणि इथेही अशी अवस्था निर्माण होते, त्याच्यानंतर आपण काय सांगू शकाल या नागरिक नगरपंचायतच्या संदर्भात काय बोलू शकाल?
खरोखर महाराष्ट्र शासनाने थोडं गांभीर्याने या सगळ्या गोष्टींकडे पाहण्याची गरज आहे. मी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करेन की राज्यामध्ये एकशे सत्तावीस नगरपंचायती आपण जन्माला घातल्या, परंतु त्या ठिकाणी ज्या पद्धतीने ज्या आत्मीयतेने त्या सर्व नगरपंचायतींकडे पाहायला पाहिजे ते निश्चितच लक्ष देण्यामध्ये कुठेतरी शासन व्यवस्था कमी पडते. आजच्या घडीला किमान वेतन एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली कायदा निर्माण झाला, पंच्याहत्तर वर्ष झाली, म्हणजे सुवर्ण महोत्सवी वर्ष आपण या ठिकाणी साजरं करत आहोत. आपण सर्व लाडक्या बहिणींना आज पंधराशे पंधराशे रुपये प्रत्येक व्यक्तीमागे देत आहोत, म्हणजे प्रत्येक महिला भगिनी साठी आपण देत आहोत. खूप चांगली गोष्ट आहे. आर्थिक परिस्थिती काय आहे ती त्यांचं त्यांना माहिती आहे, परंतु हे सगळं देत असताना आज समाजामध्ये निश्चितच मेसेज जातोय की शासनाची परिस्थिती खूप आर्थिकदृष्ट्या चांगली आहे आणि म्हणूनच कोट्यावधी रुपये या ठिकाणी अशा पद्धतीने सर्वांसाठी मोकळे केलेले आहेत. मग हा श्रमिक जो खऱ्या अर्थाने काम करतोय आणि कायदा आहे एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा, किमान वेतन देणं बंधनकारक आहे. शासनाने परिपत्रक काढलेले आहेत की जर किमान वेतन दिलं नाही तर संबंधित संबंधित प्रशासनाचे प्रमुख म्हणून मुख्याधिकाऱ्यांवर डिपार्टमेंटल इन्क्वायरी सुरू होईल, त्यांच्यावर कारवाई केली जाईल. आणि मग अशा परिस्थितीमध्ये या सर्व सफाई कामगारांना किंवा कंत्राटी काम करणारा दिवाबत्ती कामगार असेल, पाणी पुरवठा कामगार असेल, ज्या सेवा नाही पोचल्या तर सामान्य माणसाला जगता येणार नाही. आणि या आवश्यक, ज्याला एसेन्शियल सेवा म्हणून म्हणतात, अत्यावश्यक सेवा म्हणून म्हणतात, या अत्यावश्यक सेवा पुरवणाऱ्या कामगाराला किमान वेतन मिळत नाही. आणि हे सगळं फार विचार करायला लावणाऱ्या गोष्टी. आणि म्हणून हे किमान वेतन देण्याची जबाबदारी शासनाची आहे. शासनाने पैसे देणं मुख्याधिकाऱ्यांकडे आणि त्या नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांनी त्यांना मिळत आहे किंवा नाही. आज या ठिकाणी ठेकेदार नाहीये दीड वर्ष, ठेकेदार जरी नेमला असेल तरी सुद्धा त्या त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मुख्याधिकाऱ्यांची ही जबाबदारी आहे की त्यांना किमान वेतन मिळतंय की नाही, त्यांना भविष्य निर्वाह निधी या ठिकाणी त्यांच्या खात्यामध्ये जमा झालाय की नाही, त्यांना आरोग्याची सेवा, कारण ते तर डायरेक्ट आरोग्याच्या प्रश्नाशी संबंधित काम करतायत, त्यामुळे आरोग्याची सेवा त्यांना मिळते की नाही हे सुद्धा बघणं हे मुख्याधिकाऱ्यांचं काम आहे. पण राज्यामधली शोकांतिका आहे की मुख्याधिकाऱ्यांना वाटतंय ठेकेदार नेमलाय, ठेकेदार बघून घेईल, आणि म्हणून ह्या सगळ्या गरिबांचं खऱ्या अर्थाने जे आपलं आरोग्य धोक्यात टाकून लोकांना सेवा देत आहे त्यांचं फार मोठं नुकसान होत आहे. पण गरीब आहे, आज तर आपला हा भाग एकदमच दुर्गम भाग आहे आणि इथला बिचारा गरीब हा कुठे शासनाकडे जाणार?
आणि म्हणून आम्ही आज नवी मुंबईमधून इथे येत असताना किमान दहा ते बारा फेऱ्या मारत असताना आमच्या मनात एकच विचार, या गरिबांना न्याय दिला तर आपल्याला समाधानाने झोप येईल, एक काहीतरी काम केल्याचं समाधान मिळेल. आणि म्हणून या ठिकाणी आज आपल्या सहाय्यक कामगार आयुक्तांकडे जो करार झाला, जो आता अनिल दादांनी सांगितलं.
त्या कर्मचारी पण आहेत, तेही उपोषणाला बसले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घ्या त्यांचं मनोगत काय आहे, आज काय झालं आणि आता तुम्हाला शासनाने किंवा या अधिकाऱ्यांनी तुम्हाला काय सांगितलं
आम्हाला किमान पाहिजे तसाच.
पाहिजे?
हां, तसाच पाहिजे. सांगितलं तसाच पाहिजे आम्हाला.
त्यांनी आता आश्वासन तुम्हाला लेखी स्वरूपात दिलेलं आहे आणि तुम्ही जर समाधानी आहात आणि आता तूर्त तुम्ही तुमचं उपोषण मागे घेत आहात,
तसाच पाहिजे आम्हाला.
आता तुम्हाला पाहिजे. महत्वाच्या याच्यासाठी आज उपोषणाला बसले होते आणि आज ह्या म्युनिसिपल एम्प्लॉय याच्याशी याच्या मार्फत त्यांनी जे आंदोलन घेतलं आणि आंदोलनामध्ये त्यांना तात्पुरती त्यांनी आता स्थगिती घेतलेली आहे आणि स्थगिती घेऊन आज त्यांना काही स्वरूपात त्यांच्या मागण्या ह्या आता म-, दिलेल्या आहेत. आता बघूया पुढे प्रशासन ह्यांना हे देते की नाही, हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसेल. इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी प्रणय पटेल, पालघर जिल्हा ब्युरो.